यमुनोत्री धामच्या चट्टीमध्ये महाराष्ट्रातले शंभर ते दीडशे पर्यटक अडकलेले आहेत. अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रातले पर्यटक तिथे अडकलेत. तर रस्ता मोकळा होण्यासाठी दहा ते पंधरा दिवस लागणार असल्याची माहिती आहे. स्थानिक लोकांजवळ अन्न संपत चाललेलं आहे. त्यातले बहुतांश पर्यटक हे खासगी वाहनानं गेले होते. पाऊस पडल्यामुळे दरड कोसळून अनेक ठिकाणी रस्ता वाहून गेलाय. त्यामुळे आम्ही इथे अडकून पडलो असल्याचं अडकलेल्या पर्यटकांकडून सांगण्यात आलंय. तसंच लवकरात लवकर इथून महाराष्ट्र सरकारनं आम्हाला सुखरूप बाहेर काढावं अशी विनंती देखील तिथल्या पर्यटकांनी केली आहे. उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. यमुनोत्री परिसरात दोनशेहून अधिक महाराष्ट्रीयन पर्यटक अडकलेत. त्यामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील झांजवड या गावचे निवृत्त शिक्षक संभाजी जाधव, त्यांची पत्नी, दोन मुलं आशिष आणि आकाश आणि दोन्ही सुना अशा सहा जणांचा समावेश आहे. हे कुटुंब पर्यटनासाठी गेलं होतं, पण पावसामुळे रस्ते बंद झालेत आणि अनेक ठिकाणी संपर्क तुटलाय. Satara, Sangli, Beed, Jalna या जिल्ह्यांचेही पर्यटक अडकले असल्याची माहिती आता समोर आली आहे. दरम्यान प्रशासन सतत संपर्कात असून सगळ्यांना सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं प्रशासनानं सांगितलंय. हिमाचल प्रदेशमधील मंडी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे बियास नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देखील जारी केलाय. अतिवृष्टीचा देखील इशारा देण्यात आलाय. मंडीमध्ये सातत्यानं पाऊस पडत असल्यामुळे बियास नदीचं पाणी धोक्याची पातळी ओलांडून वाहू लागलंय. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठी न जाण्याचं देखील आवाहन केलंय. हिमाचल प्रदेशमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. शिमला करसोग रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात भूस्खलन झाल्यानं रस्ता पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शिमला आणि करसोगला जोडणाऱ्या या महत्त्वाच्या रस्त्यावर दरड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात माती आणि दगड रस्त्यावर आलाय. त्यामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. हमीरपूर जिल्ह्यात जोरदार पावसामुळे बऱ्याच ठिकाणी लोकांना त्रास झाला. सुजानपूर जवळच्या खेरी गावात बियास नदीचं पाणी अचानक वाढल्यामुळे वीस ते पंचवीस लोक अडकले होते. प्रशासन, पोलीस आणि गावकऱ्यांनी मिळून बचाव कार्य सुरू केलं आणि पंधरा जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलंय. उरलेल्यांना वाचवण्याचं काम सुरू आहे. पावसामुळे पाणी साचल्यानं रस्ते बंद झालेत. काही घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. बियास नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे प्रशासनाने लोकांना नदीकाठी न जाण्याचं आवाहन केलंय. पावसाचा धोका लक्षात घेता शाळा देखील बंद ठेवण्यात आल्यात. हवामान विभागानं सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. चंदीगडमध्ये अनेक ठिकाणी सोमवारी मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी दोन ठिकाणांना जोडणारा रस्ता खचल्यानं एक दुचाकीस्वार खड्ड्यात पडल्याचं दिसलं. अपघातानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. त्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि दुचाकीस्वाराला सुखरूप बाहेर काढलंय.
अयोध्येत मुसळधार पावसामुळे शरयू नदी दुथडी भरून वाहतीये. नदीची पाणी पातळी खूपच वाढली आहे, ती धोका पातळीच्या वर गेली आहे. दररोज सुमारे वीस सेंटीमीटरनं पाणी वाढत असल्याचं जलआयोगानं सांगितलंय. पावसासोबतच हिमालयातून आलेल्या पाण्यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. शरयू घाटावर स्नान करणाऱ्या भाविकांना सतर्क राहण्याचं आणि पाण्याच्या जवळ न जाण्याचं देखील आवाहन प्रशासनानं केलंय. घाटांवर बॅरिकेड्स लावण्यात आले असून सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहेत. स्वतःची काळजी घेत नदीजवळ न जाण्याचं आवाहन आता प्रशासनानं नागरिकांना केलंय. तेलंगणाच्या संगारेड्डीमध्ये सिगाची फार्मा कंपनीत सोमवारी सकाळी मोठा स्फोट झाला. या भीषण स्फोटात तब्बल चौतीस कामगारांना आपला जीव गमवावा लागला. अनेक कामगार अजूनही जखमी असून काहींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. भीषण स्फोटामुळे इमारतींचं देखील मोठं नुकसान झालंय. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. या घटनेनंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दुःख व्यक्त केलं असून मृतांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. तसंच जखमींच्या उपचाराची काळजी घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तेलंगणातील सिगाची केमिकल फॅक्टरी स्फोटानंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी पाटणचेरूच्या रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी आणि जखमींना दहा लाखांची मदत त्यांनी जाहीर केली आहे. सरकार पीडितांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. या दुर्घटनेच्या सखोल चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती नेमली जाणार असल्याची देखील माहिती मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिली आहे. तसंच या घटनेनंतर मृतांच्या आणि जखमींच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकार घेणार असून ही घटना पुन्हा घडू नये यासाठी पावलं उचलली जातील अशी ग्वाही देखील रेवंत रेड्डी यांनी दिली आहे. ग्रेटर नोएडाच्या रस्त्यांवर रीलबाज तरुणांनी जीवघेणे स्टंट करत स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घातल्यानं तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. दोन गाड्यांना त्रेसष्ट हजार पाचशे रुपये आणि सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सोशल मीडियावर रील बनवण्याच्या नादात तरुणांनी वाहतुकीचे नियम पायदळीत उडवल्यानं अपघाताचा धोका वाढलाय. त्यामुळे आता वाहतूक पोलिसांनी अशा घटना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याचे संकेत दिलेत. नागरिकांनी सुरक्षित वाहतूक नियमांचं पालन करण्याचं देखील आवाहन आता पोलिसांनी केलंय. दिल्ली एनसीआरमध्ये दहा वर्षांपेक्षा जुन्या डिझेल आणि पंधरा वर्षांपेक्षा जुन्या पेट्रोल वाहनांना आता इंधन मिळणार नाहीये. ए आय कॅमेऱ्यांच्या सहाय्यानं नंबर प्लेटवरून वाहनांची ओळख पटवली जाणार आहे. त्याचबरोबर नियम तोडल्यास वाहन जप्त करून दंड देखील आकारला जाणार आहे. यावेळी चार चाकी वाहनाला दहा हजार रुपये तर दुचाकी वाहनाला पाच हजार रुपयांचा दंड लावला जाणार आहे. त्यामुळे जुने झालेलं वाहन आता इंधन विना चालवलं चालवणं कठीण होणार आहे. ओडिशाच्या कंधमाल जिल्ह्यात नक्षलांविरोधात पोलीस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. सुकलवाडा गावाजवळ पोलिसांकडून नक्षलविरोधी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान माओवादी आणि डीव्हीएफ यांच्यात चकमक झाली. तसंच या कारवाईत दोन माओवाद्यांचे मृतदेह देखील आढळले आहेत. त्यांची ओळख पटवण्यात आली आहे. त्याचबरोबर सुरक्षा दलांनी घटनास्थळावरून एक तीनशे तीन रायफल आणि एक पिस्तूल देखील जप्त केली आहे.
कर्नाटक राज्यातील पत्रकारांना आता मोफत बस पास आणि आरोग्य संजीवनी योजनेअंतर्गत मोफत वैद्यकीय सेवा मिळणार आहे. आज बँगलोरमध्ये पार पडलेल्या कर्नाटक पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या योजनेबाबत वक्तव्य केलंय. खोट्या बातम्या समाजाला घातक आहेत. माध्यमांनी निर्भीडपणे वस्तुनिष्ठ बातम्या द्याव्यात. लोकशाहीच्या रक्षणासाठी पत्रकारांनी महत्त्वाची भूमिका बजवावी असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे पत्रकारांच्या सोयीसाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत बस पास आणि आरोग्य संजीवनी योजना सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसचे नेते प्रियांक खरगे यांनी आता आर एस एस बद्दल मोठं विधान केलंय. जर केंद्रात काँग्रेसचे सरकार स्थापन झालं तर आर एस एसवर बंदी घातली जाईल असं त्यांनी म्हटलंय. तसंच प्रियांक यांनी आर एस एसवर धर्मनिरपेक्षता आणि समाजवादाच्या विरोधात काम करण्याचा आरोप देखील केलाय. काँग्रेसने यापूर्वी दोनदा आर एस एसवर बंदी घातली होती. संघ नेहमीच समानता आणि आर्थिक न्यायाच्या विरोधात राहिलाय असं देखील प्रियांक खरगे यांनी म्हटलंय. प्रियांक खरगे हे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र आहेत आणि सध्या ते कर्नाटक सरकारमध्ये मंत्री म्हणून आहेत. पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला ही फक्त हिंसा नव्हती तर काश्मीरच्या पर्यटनाला उद्ध्वस्त करण्याचा आर्थिक कट होता असं मोठं विधान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केलंय. हल्लेखोरांनी लोकांना धर्माच्या आधारावर लक्ष्य केलं आणि तणाव पसरवण्याचा प्रयत्न केला, पण भारत अशा धमक्यांना घाबरत नाही. अण्वस्त्रांचा भय दाखवून भारताला शांत बसायला लावायचा काळ आता गेला असं देखील जयशंकर यांनी ठणकावलंय. तर जर पाकिस्ताननं परत भारतावर हल्ला केला तर भारत देखील न डगमगता थेट प्रत्युत्तर देईल असा देखील इशारा एस जयशंकर यांनी दिलाय. रशियाने युक्रेनसोबतच्या शांतता चर्चेला अडथळा आणल्याचा आरोप फेटाळलाय. रशियाला चर्चा थांबवण्यात रस नाही, उलट युक्रेनमधील आपली उद्दिष्ट राजकीय आणि शांत मार्गाने पूर्ण करण्याची इच्छा आहे असं क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोफ यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे दूत कीथ केलॉग यांनी रशियावर अडथळा आणल्याचा आरोप केला होता, पण पेस्कोव यांनी तो नाकारलाय. वॉशिंग्टन आणि ट्रम्प यांची टीम चर्चेसाठी जे प्रयत्न करतायत त्यासाठी रशिया आभारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे रशिया चर्चेसाठी तयार असून आणि तिसरी फेरी ठरवण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. गेल्या आठवड्यात इस्रायलच्या हल्ल्यात ठार झालेल्या इराणी अणुवैज्ञानिक मोहम्मद रेझा सिद्दीकी साबेर यांच्यासह इतर सोळा जणांवर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. या हल्ल्यात साबेर यांच्या सतरा वर्षीय मुलाचा देखील समावेश आहे. इराणच्या अस्तानेह ये अशरफिये शहरातील त्यांच्या घरावर पहाटे अचानक हल्ला झाला आणि त्यात ते देखील ठार झालेत. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांनी या हल्ल्याला अमानुष आणि माणुसकी विरोधातला गुन्हा असं संबोधलंय. या भीषण हल्ल्यात चार घरं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून वीसहून अधिक जण जखमी झालेत. मृतांपैकी बारा जण एकाच कुटुंबातील सदस्य होते.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू लवकरच अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पुढच्या आठवड्यात ते ट्रम्प यांच्यासह अन्य अमेरिकी अधिकाऱ्यांना भेटणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. ही भेट महत्त्वाची मानली जाते कारण इस्रायल आणि हमास यांच्यात गाझा युद्ध थांबवण्यावर चर्चा सुरू आहे. मुख्यत्वे त्यांच्यात व्यापार करारावर चर्चा होईल, पण गाझामधल्या युद्ध आणि इराण संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे देखील चर्चिले जातील अशी माहिती नेतन्याहू यांनी दिली आहे. त्यामुळे ही भेट आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं खूपच महत्त्वाची मानली जाते. इस्रायल इराण युद्ध थांबल्यावर आता इस्रायलने पुन्हा गाझाकडे लक्ष वळवलंय. इस्रायली सैन्यानं गाझामध्ये अन्न शोधणाऱ्या पॅलेस्टिनी नागरिकांवर गोळीबार केला, ज्यात सदुसष्ट लोकांचा मृत्यू झालाय. एका कॅफेवर केलेल्या हल्ल्यात तीस जण ठार झालेत, तर अन्नासाठी धडपडणाऱ्या बावीस लोकांचाही मृत्यू झालाय. महिलांसह लहान मुलांची देखील यात बळी गेलाय. हवाई हल्ल्यांमुळे भूकंपासारखे धक्के जाणवत आहेत. या हल्ल्यामुळे अनेक जण जखमी असून काहींची प्रकृती अतिशय गंभीर आहे. ट्रम्प यांनी युद्धबंदीचा इशारा दिला असला तरी इस्रायलचे गाझावर मात्र हल्ले सुरू आहे. गाझामधील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. युक्रेनच्या ड्रोनने रशियाच्या इझेव्स्क या मोठ्या औद्योगिक शहराला लक्ष्य केलंय, जे मॉस्कोपासून सुमारे एक हजार किलोमीटर दूर आहे. या हल्ल्यात तीन लोकांचा मृत्यू झाला असून पस्तीस जण जखमी आहेत. स्थानिक अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. ड्रोन हल्ल्यामुळे कारखान्यात आग लागली आणि त्यानंतर कामगारांना बाहेर काढण्यात आलं. हा कारखाना रशियन सैन्याच्या हवाई संरक्षणासाठी आणि ड्रोनसाठी उपकरण बनवतो. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी ड्रोन तंत्रज्ञानाला महत्त्व दिले, त्यामुळे दोन्ही देश ड्रोन हल्ल्यांमध्ये आता स्पर्धा करतायत. थायलंडच्या पंतप्रधान पेतोंगतार्न शिनावात्रा यांनी एका वादग्रस्त फोन कॉलमुळे पदावरून थेट निलंबित करण्यात आलंय. पेतोंगतार्न यांना कंबोडियाच्या नेत्याशी बोलताना थाई लष्करावर टीका केली होती, जिथलं लष्कर खूप प्रभावशाली मानलं जातं. या एका फोननंतर देशभर संतापाची लाट उसळली. शेवटी कोर्टानं कारवाई करत त्यांना पदावरून हटवलंय. आता उपपंतप्रधानाच्या हाती सगळे सूत्र असणार आहेत. एकीकडे युतीमधील एक पक्ष बाहेर पडल्यानं सरकार अडचणीत आलंय, तर दुसरीकडे थायलंड कंबोडिया सीमावाद चिघळलाय. दोन्ही देशांमधला तणाव आता वाढतच चाललाय. तुर्कीमध्ये एका मासिकात पैगंबर मोहम्मद यांचं कार्टून छापल्यामुळे प्रचंड वाद निर्माण झाला. सव्वीस जूनला लेमन नावाच्या एका मासिकात एक कार्टून छापलं गेलं, ज्यामध्ये पैगंबर मोहम्मद आणि मुसा यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्ती दाखवल्या गेल्या. हे पाहून तुर्कीतील लोक संतापले आणि इस्तांबूलमध्ये जोरदार निदर्शनं करण्यात आली. आक्रमक आंदोलकांनी मासिकाच्या कार्यालयावर दगडफेक देखील केली आहे. पोलिसांनी कार्टूनिस्ट डोगन पेहलिवान यांनी मासिकाच्या संपादकाला अटक केली आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसून धार्मिक भावनांचा अपमान आहे असं सरकारनं स्पष्ट केलंय. हे वागणं सहन करणार नाही, दोषींवर कठोर कारवाई होईल अशी देखील माहिती गृहमंत्र्यांनी दिली आहे.
चीनमध्ये जोरदार पाऊस झाल्यानं अनेक भागांमध्ये पूर आलाय. हुबेई प्रांतातील फियानफेंगसह अनेक ठिकाणी पाणी साचलंय. एका दिवसात तब्बल तीनशे साठ मिलीमीटर इतका पाऊस झालाय. पुरामुळे जवळपास अठरा हजार लोकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. सखल भागात पाणी भरलं असून वाहनं देखील अडकून पडली आहेत. सिचुआनमध्ये देखील तीस हजार लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. पावसाचा जोर आणखी वाढण्याचा इशारा देखील दिला गेलाय. सरकारने तातडीनं बचाव पथकं पाठवून मदत कार्याला सुरुवात केली आहे. देशभरात आतापर्यंत पुरामुळे नऊ लोकांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती आहे. इटलीच्या उत्तर भागात जोरदार पावसामुळे पूर आलाय. ट्युरिन जवळील बार्डोनेशिया इथे फ्रेजोस नदीच्या पुरामुळे सगळीकडे चिखल झालाय, ज्यामुळे अनेक लोक अडकून पडलेत. अग्निशमन दलाला दहा लोकांना वाचवण्यात यश आलंय. मात्र दुर्दैवानं एका सत्तर वर्षीय माणसाचा बुडून मृत्यू झालाय. गाडीतून वाहून जाणाऱ्या चार लोकांना देखील वाचवण्यात यश आलंय. भूस्खलनामुळे रस्ते बंद झाले असून बचाव कार्य सुरू आहे. आरोग्य मंत्रालयानं सतरा शहरांसाठी रेड अलर्ट जाहीर केला असून लोकांनी खबरदारी घ्यावी, घराबाहेर पडू नये असं आवाहन केलंय. दक्षिण डकोटाच्या गॅरी शहरात एका माणसानं चक्रीवादळाच्या समोर थांबून स्वतःचा चक्क व्हिडिओ घेतलाय. माझ्या मागे एक छोटंसं चक्रीवादळ आहे असं तो या व्हिडिओतून सांगतोय. गेल्या आठवड्यात याच मोठ्या चक्रीवादळाने धुमाकूळ घातला होता, ज्यामुळे खूप नुकसान झालंय. अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाल्यानं पन्नास हजार लोकांना त्याचा फटका बसलाय. सुदैवानं चक्रीवादळामुळे कोणालाही इजा झाली नाहीये, मात्र या माणसाचं धाडस पाहून लोक मात्र थक्क झाली आहे. तर दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती मागे असताना स्वतःचा व्हिडिओ घेणं योग्य नसल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलंय. सध्या युरोपातील अनेक देश उष्णतेच्या तीव्र लाटेच्या विळख्यात अडकलेत. स्पेनमध्ये तब्बल सेहेचाळीस अंश सेल्सिअसवर तापमान पोहोचलंय, ते आतापर्यंतचं सर्वाधिक आहे. इटली, पोर्तुगाल, फ्रान्स, क्रोएशिया या ठिकाणी उष्णतेचा रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. उष्माघाताने अनेक लोक आजारी पडलेत, तर काहींचा मृत्यू देखील झालाय. रोममध्ये तर सत्तर वर्षांवरील लोकांसाठी मोफत स्विमिंग पूल सुविधा देखील देण्यात आली आहे. घरात राहा, भरपूर पाणी प्या आणि उन्हात जास्त फिरू नका असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. दरम्यान शतकाच्या शेवटापर्यंत युरोपमध्ये दरवर्षी ऐंशी हजार लोकांचा उष्माघाताने मृत्यू होईल असं तज्ज्ञांनी सांगितलंय. पॅरिसमध्ये आयफेल टॉवरवर तिकीट न घेतलेल्या पर्यटकांना थांबायला सांगितलंय, कारण आयफेलवरची एंट्री गुरुवारपर्यंत बंद राहणार आहे. फ्रान्समध्ये उष्णतेची लाट आल्यानं पॅरिससह अनेक भागांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे तेराशेहून अधिक शाळा बंद देखील होऊ शकतात. भविष्यातील उन्हाळे यापेक्षा देखील उष्ण असतील असं मत हवामान तज्ज्ञांनी मांडलंय. फ्रान्समधलं तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जाऊ शकतं. तापमानात दहा पट वाढ होऊ शकते असा अंदाज आता वर्तवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना खबरदारी घेण्याचं देखील आवाहन केलं गेलंय.
पश्चिम तुर्कीमध्ये वणवे विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. इझमीर आणि मानिसा प्रांतातील आगीवर हेलिकॉप्टर आणि विमानांनी पाणी फवारणी केली जाते. जंगलातील आगीमुळे इझमीरमधील विमानतळ तात्पुरता बंद करण्यात आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून चार गावं देखील रिकामी करण्यात आली आहेत. सिरिया सीमेवरील हाताय प्रांतात देखील आग लागली होती, जिथे पंधराशे लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. दक्षिण युरोपमधील तीव्र उष्णतेच्या लाटांमुळे तुर्कीमधल्या ही आगीची भरी परिस्थिती आणखी गंभीर झाल्याची माहिती आहे. बांगलादेशमध्ये पुन्हा राजकीय गोंधळ वाढलाय. जुलैमध्ये एक मोठी घोषणा होण्याची देखील शक्यता आहे, ज्यामुळे देशाच्या राजकीय व्यवस्था बदलू शकतात. बांगलादेशचे संविधान तात्पुरता स्थगित करण्याचा विचार चालू आहे. माजी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुकीची देखील घोषणा केली, पण विरोधकांनी त्याला विरोध केला. काही पक्षांनी त्यांच्यावर वैयक्तिक फायदा घेण्याचा देखील आरोप केला. अवामी लीगनं त्यांच्यावर देशाला अमेरिकेला विकत असल्याचा आरोप केला. त्यामुळे बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता वाढली असून नवीन व्यवस्था हवी असं म्हटलं गेलंय. थ्री माईल आयलंडची अणुभट्टी दोन हजार अठ्ठावीस ऐवजी दोन हजार सत्तावीस मध्येच पुन्हा सुरू होणार आहे. पी जे एम ग्रीड ऑपरेटरमुळे वीज ग्रीडशी जोडणी लवकरच होऊ शकते, म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. अणुभट्टी फक्त वीजच नाही तर ए आय वापरून ऑपरेशनही चालवेल अशी माहिती कॉन्स्टलेशन एनर्जीनं दिली आहे. मायक्रोसॉफ्टसोबत वीस वर्षांचा करार झाला असून त्यांना ही वीज त्यांच्या डेटा सेंटर्ससाठी दिली जाईल. दोन हजार एकोणीसमध्ये नैसर्गिक वायूमुळे अणुभट्टी बंद झाली होती, पण आता ए आय आणि क्लाउड सेवांसाठी मागणी वाढल्यानं ती पुन्हा एकदा सुरू होते. हे तंत्रज्ञान ऑपरेशन आणि सुरक्षित आणि जलद करेल.